shri Swami Samarth मित्रांनो, ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथेच माता लक्ष्मी पाणी भरते. तिथे कधीही पैशाची कमी पडत नाही. अशा घरात माता लक्ष्मी पाणी भरते. देवघर ही आपल्या घरातील अशी गोष्ट आहे की ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियम पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात आणि हे देव आपल्या मनाशी जोडलेले असतात. आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज मनोभावे पूजा करत असतो. अशा देवघराच्या बाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आपण जर रोज नियमितपणे देवपूजा करतो आणि रोज देवपूजा करताना आपल्या हातून चुकून काही चुका घडल्या गेल्या तर त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. जर देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तिथे पैशाची कधीही कमी पडत नाही. अशा घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचा वास राहतो. देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवल्याने काय घडते याबद्दल सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी मनोभावे लिहा. ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो बनत असतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, तसेच धन, आयुष्य, आरोग्य मिळते. याची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते आपण पाहूया. आपल्या देवघरात या संयुक्त मूर्तीचे काय महत्त्व आहे ते पाहूया. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील ज्या काही सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. आपण केलेली कोणतीही सेवा, उपाय याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये त्या दोन मूर्ती ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण त्यांची देवपूजा करत असतो. त्याच देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या देवघरामध्ये काही देवांची मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या मूर्ती किंवा फोटो नक्की ठेवा. त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी मदत होईल. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत किंवा फोटो आहेत ज्या आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजेत, ज्या तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी मदत करतात? तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. जवळपास सगळ्याच लोकांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच.
कारण जेव्हा मुलीचे लग्न होते त्यानंतर मुलगी सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव हे माहेरहून आणत असतात. ते म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा. बाळकृष्णाची मूर्ती नसेल असे एकही घर नसेल. जिथे बाळकृष्णाची मूर्ती नाही, तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर शंभर टक्के आजच तुम्ही ती न विसरता आणा. बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा. margshirsh महिन्यात बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ असते. आपल्या घरामध्ये ती स्थापित करा. कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची पूजा जी आहे ती रोज करायला पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करते. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये असली पाहिजे. आणि बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल तर पती पत्नीमध्ये देखील प्रेम आणि नातेसंबंधात मधुरता राहते. त्यांच्यामध्ये जिव्हाळा नेहमी टिकून राहतो. असे देखील म्हणतात की बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल तर आपलं घर गोकुळ होतं. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये असेल तर संतती प्राप्त होण्यासाठी देखील अडचण येत नाहीत. जर बाळकृष्णाची रोज बाळ स्वरूपात पूजा केली तर त्यांना ज्यांना मूल होत नाही अशांना देखील संतती प्राप्तीच्या अडचणीमधून सुटका मिळते. हा आशीर्वाद स्वतः कृष्णांनी दिला आहे. त्यामुळे घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की ठेवा. आता आपण पाहूया बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत कोणती मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. माता लक्ष्मीची मूर्ती ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते. त्या मूर्तीची आपण रोज पूजाही करतो. पण फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर तुम्ही लक्ष्मी नारायण या दोघांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम असते. भगवान विष्णू जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूचे पाय चेपत आहे अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नक्की ठेवा. आणि पौर्णिमेच्या दिवशी त्यांची आवर्जून पूजा करा, सेवा करा. याचं तुम्हाला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण केले जाते त्यांचे देखील सर्व दुःखातून अनिष्टातून सुटका होतेच. बाळकृष्णाला दर गुरुवारी तुळशीची पाने अर्पण करून पूजा केली तर बाळकृष्ण म्हणजेच विष्णू देखील प्रसन्न होतात. जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, जिथे त्यांना रोज दिवा ओवाळला जातो, अगरबत्ती धूप लावून ओवाळली जाते, त्या घरातून माता लक्ष्मी कधीच जात नाही. जिथे भगवान विष्णू असतात तिथे महालक्ष्मी नक्कीच असते. त्यामुळे यांचा एकत्र असलेला फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाला तर नक्कीच देवघरामध्ये ठेवा.
तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती उभ्या स्थितीमध्ये घरामध्ये ठेवायची नाही. ती व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती उभ्या स्वरूपात ठेवू शकता. बासरी वाजवताना सुंदर मोहक अशी मूर्ती ठेवल्यावर व्यवसायाच्या ठिकाणी अपार धनाची प्राप्ती होते. व्यवसायामध्ये खूप प्रगती देखील होते. बाळकृष्णाची मूर्ती ही बाळस्वरूपात म्हणजे ती मूर्ती रांगत आहे असा आपल्या घरी तो कृष्ण असावा, त्याप्रमाणे असते तशी तुम्ही ती आणा. तुम्ही दररोज पूजा करा. असा एक फोटो असतो की लक्ष्मी यांच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत. असा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतो. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असा फोटो देवघरामध्ये ठेवावा. यामुळे आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यामध्ये कमी पडत नाही, कोणतीही अडचण भासत नाही. लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्तीचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. पुढील मूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तिन्ही देव एकत्र असल्यामुळे या फोटोची फ्रेम जरा मोठी असू शकते. असा फोटो जर तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही नक्की आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकत्र पूजन केल्याने आपल्या जीवनातील मोठ्यातील मोठे संकट देखील नाहीसे होतात. तिन्ही देवांचा एकत्र फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता आपण पाहूया की देवघरामध्ये नक्की कोणत्या कोणत्या मूर्ती ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर भगवान शंकरांचे शिवलिंग यांचे पूजन करावे. शंकराचे शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचे आहे आणि ते शिवलिंग सुद्धा आपल्या अंगठ्याच्या वरच्या भागापेक्षा मोठे नसावे, तुमच्या अंगठ्याच्या आकारा एवढेच असावे. शिवलिंग घ्यायचे आहे ते पितळी असावे किंवा मग पंचधातूचे असावे. काळे शिवलिंग तुळशीमध्ये किंवा मग घरामध्ये देखील ठेवू नये. काळे शिवलिंग फक्त मंदिरातच असावे असं म्हटलं जातं. पितळाचे शिवलिंग तुम्ही देवघरामध्ये पूजू शकता. लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुमच्या कुलदेवतेचा टाक तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्याचीही नित्यनियमाने पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेले सर्व देव असणे आवश्यक आहे. यांचे तुम्हाला फोटो असतील तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवून पूजन करायचे आहे. शक्यतो मूर्तीच असावी. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजींचा जो फोटो आहे तो कधीही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत. त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो जर बेडरूममध्ये लावत असाल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो.
त्यांच्यातील प्रेम कमी होते आणि वादविवाद, भांडणतंटे वाढतात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, ती म्हणजे राधाकृष्णाची मोहक अशी मूर्ती आपल्या बेडरूममध्ये लावू शकता आणि सकाळी उठल्यानंतर राधाकृष्णाच्या मूर्तीचे फोटो पाहिला किंवा मूर्ती पाहिले तर आपला दिवस अगदी आनंदात जातो. म्हणून भगवान हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती आहे ती बेडरूममध्ये नसा नसावी. त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाचा फोटो जो आहे तो बेडरूममध्ये लावू शकता. यासोबतच घरामध्ये शक्यतो जे पूर्वज आहेत त्यांचे फोटो जे आहेत ते लावण्याचे टाळले गेले पाहिजे. तुम्ही एक दिवस त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा वगैरे केली तर हरकत नाही, पण देवघरामध्ये देवांच्या जवळपास किंवा देवांच्या शेजारी किंवा देवघराच्या शेज वरती देखील काही लोक फोटो ठेवत असतात, असे मुळीच करू नये. आपले पूर्वज जे आहेत ते सध्या आपल्यामध्ये नाहीत, त्यांचे फोटो ठेवून रोज पूजा देवासोबत त्यांची आरती पूजा करायची नसते, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. असं केलं तर देवदोष लागू शकतो. आयुष्यात खूप अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. आपल्या देवघरामध्ये शंखाची नित्यपूजा केली पाहिजे, कारण माता लक्ष्मीला शंख अतिशय प्रिय आहे. शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तसेच आपल्या देवघरामध्ये गायवासरूची मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गायवासरूची मूर्ती नसेल तर ती नक्की आणा. देवघराच्या बाबतीत काही छोट्या छोट्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नात्यातील प्रेम जिव्हाळा हा वाढत राहतो. तसेच आपल्या आयुष्यातील जी काही संकटे असतात ती सर्व नाहीशी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये पैसा येण्याचे अनेक नवीन मार्ग मोकळे होतात. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती नेहमी राहते. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आम्हाला सबस्क्राईब करून प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.